ahmednagar जिल्हा कामगार संघटनेच्या प्रयत्नातून एम I D सीतील इटन कंपनीतील कामगारांचा करारनामा संपन्न झालाय. कामगारांचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी ahmednagar जिल्हा कामगार संघटना कामगार कार्यालयाकडे नेहमीच पाठपुरावा करत असते आणि कामगार कायद्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होत असते. त्यामुळे ahmednagar जिल्हा कामगार संघटनेच्या प्रयत्नाला यश आलंय. नगर एम I D सीतील इटन इंडस्ट्रियल कंपनीत दोनशे दहा कामगारांचा दुसऱ्यांदा यशस्वी करारनामा झाला असून कामगारांना सी टी सी पगारामध्ये सतरा हजार पाचशे अडोतीस रुपयांची भरघोस वाढ झाली आहे. कंपनी आणि कामगार यांच्यातील महत्त्वाचा दुवा कामगार संघटना आहे. प्रशासन आणि कामगार यांच्यातील यशस्वी चर्चा घडवून आणत कामगारांचा उद्धार केला जातो. त्यांच्या मेहनतीच्या जोरावर कंपनीला देखील यशाच्या शिखरावर घेऊन जाण्याचं काम केलं जातं, असं प्रतिपादन ahmednagar जिल्हा कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे यांनी केलं. अहमदनगरमधील एम I D C येथील इटन इंडस्ट्रीज कंपनीतील कामगारांचा ahmednagar जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने प्रशासनासोबत यशस्वी करारनामा संपन्न झाला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष Santosh Lande, plant head Jalinder Dalvi, H R head Rajesh Pewal, Sushil Khilari, Devendra Chaudhari, पदाधिकारी किरण दाभाडे, दत्ता तापकिरे, सुनील कदम, संतोष भिंगारदिवे, किरण गुंजाळ, जुबेर शेख, कामगार प्रतिनिधी महेश चेडे, कासिम शेख, पमोल पवार, प्रशांत राडे, गौतम मेटे, अशोक सांगळे, किरण जपे आदींसह कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कामगार प्रतिनिधी कासिम शेख म्हणाले की नगर जिल्हा कामगार संघटनेच्या पाठपुराव्यामुळे इटन कंपनीतील दोनशे दहा कामगारांचा करारनामा यशस्वी संपन्न झाला. हा करारनामा कालावधी एकोणचाळीस महिन्यांचा असून यात कामगारांना सरासरी बोनस अठ्ठावीस हजार तीनशे तेहतीस, मेडिक्लेम पॉलिसी तीन लाख, करारनामा फरक एक लाख एक्कावन्न हजार सहाशे रुपये आदींसह कामगारांचे विविध प्रश्न करारनाम्यात सोडवण्यात आले. तर या झालेल्या करारनाम्याचे कामगारांना वाचन करून दाखवले. यावेळी कामगारांनी जल्लोष करत एकमेकांना पेढे भरवलेत.
आज आपला इटॉनमध्ये ahmednagar जिल्हा कामगार संघटनेचा आवाज येतोय ना? ahmednagar जिल्हा कामगार संघटनेचा दुसरा करारनामा संपन्न होतोय. आत्ताच आपण काही वेळापूर्वी त्याच्यावर साईन केलेली आहे. तर माझ्याकडं जे काम दिलं की आता आपले अनाऊन्समेंट करणं, तर हे आपली अनाऊन्समेंट मागच्या वर्षी आपले संपतदादा बारसकर त्यांनी केली होती. आज त्यांना पूर्ण maharashtra तल्या जिल्हाध्यक्षांची मीटिंग अजितदादांच्या नेतृत्वाखाली असल्यामुळे ते मुंबईला गेलेले आहेत. तर हे माझ्याकडे काम देत असताना काय आता की बरंचसं तुम्हाला डीपमध्ये मला बोलायचं आहे. तर या याच्यात आपण करारनाम्यामध्ये काय काम केलंय, कसा करारनामा केला याचं वाचन जसं आता यांनी सूचना दिली की तुम्हाला ते डीपली काय आपल्या करारनाम्यामध्ये आहे प्रत्येक पॉईंट टू पॉईंट वाचून सांगण्यात येईल. मी माग आपण जसं बऱ्याच महिन्यापासून आपला करारनामा चालू होता, एस एल सहाय्यक कामगार आयुक्त इथंही मला बरेचसे लोक भेटायला आले होते, तर त्यांनाही मी सांगितलं होतं की जे आपले एकोणीस महिने जो स्ट्रगल झाला आहे, बाहेर आपण ज्या मिटिंग घेतल्या एस एल ऑफिसला, तर याच्यातलं बारीक बारीक एक तंतोतंत जी माहिती आपल्याला पाहिजे की आपण एकोणीस महिन्यामध्ये काय केलं, तर ही माहिती मी आपण जशी आपली आता पुढची मीटिंग राहील, आपली मंथली मीटिंग आपण घेणार आहे, तर त्या मीटिंगमध्ये तुम्हाला तंतोतंत माहिती देईल, ज्याची आपण सगळे आता बऱ्याच वेळापासून वाट पाहत आहे. तर मी त्याचं वाचन करतो. आपला करारनामा हा एकोणचाळीस महिन्यासाठी असेल, त्याचे आपल्याला प्रत्यक्षरित्या पगारवाढ ही सोळा हजार सातशे रुपये झालेली आहे. त्याचबरोबर आपण याच्यातनं बोनस बाहेर काढलेला आहे, तर बोनस हा आपल्याला प्रत्येक महिन्याला दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये घेतलेला आहे. त्यानंतर आपण इन्शुरन्स हे आपण यातनं बाहेर काढलेला आहे, तो इन्शुरन्स हा पाचशे साठ रुपये आपण बाहेर काढलेला आहे. आता याचं आपल्याला जे आपण C T C agreement agreement म्हणतो, तर ते सी टी सी ॲग्रीमेंट आपलं यावर्षी सतरा हजार तीनशे अडतीस रुपये झालेलं आहे. तर याच्यामध्ये जे आपण पहिल्या बारा महिन्यासाठी आहे ते सहा हजार आठशे रुपये पगारवाढ आहे. त्यानंतर दुसऱ्या बारा महिन्यासाठी आहे ती बत्तीसशे रुपये पगारवाढ आहे. तर तिसऱ्या बारा महिन्यासाठी चार हजार पाचशे पन्नास रुपये पगारवाढ आहे आणि शेवटच्या तीन महिन्यासाठी एकवीस पन्नास ही पगारवाढ आहे. हे असे आपल्याला सोळा हजार सातशे ॲग्रीमेंट हे आपण केलेलं आहे. तर याचबरोबर आता ॲग्रीमेंट करत असताना ज्या आपल्या सगळ्या लोकांनी संयम दाखवला, प्रत्येकाच्या अडचणी होत्या वेगवेगळ्या प्रकारे, आर्थिक असेल, वेगवेगळ्या आपल्या घरांची कामं असतील, बऱ्याच जणांची शेतींची कामं रखडलेली होती, तर या दिवसामध्ये तुम्ही जो साथ दिला, संयम दाखवला, तर याच्यासाठी मी सगळ्यांचं एक अभिनंदन करतो की तुमच्या साथ, तुमच्या सपोर्टमुळे आपण आज हा कुठेतरी यशस्वी करारनामा करू शकतोय. तर याच्याबद्दल जे तुम्हाला सांगायचं आहे, सगळ्या डीपमध्ये मी आपल्या लेबर बॉडीपैकी कुणीही असेल तर तुम्ही त्यांना व्यवस्थित डीपमध्ये ॲग्रीमेंट वाचून दाखवा आणि प्रत्येक पॉईंट टू पॉईंट हा त्यांना वाचून समजून सांगावं अशी माझी आपल्याला सूचना असेल. कारण जा जो आपण करारनामा केलेला आहे हा पुढील तीन वर्षासाठी आपल्याला लागू असणार आहे, एकोणचाळीस महिन्यासाठी. तर याच्यामध्ये काही कुणाची शंका राहायला नको आहे. प्रत्येक माणसाची प्रत्येक पॉईंटमधून शंका ही निरसन झाली पाहिजे. ह्या पॉईंटमध्ये मला समजलं नाही, ह्या पॉईंटमध्ये काय आणले तुम्ही, का आणलं, कशासाठी आणलं, याचं तुमचं काम आहे की आपण ते समजून सांगणे यांना. धन्यवाद. करारनाम्याचे पेढे आलेले आहेत, खाली पेढे आले होते का आपल्याला? बऱ्याच जणांचे सगळ्यांचे फोन आले, फॅमिली भेटायला आल्या, पण काय आता माझ्याबरोबर गडबड असल्यामुळं पेढे मिळाले का सगळ्यांना? आवाज कमी आलाय काय कमी प्रमाणात आहे? ठीक आहे, आता सूचना करतो, मी पुढं कार्यक्रम चालू करतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.